नमस्ते, गुड मॉर्निंग. आज खूप दिवसांनी नाश्त्याचा व्हिडिओ बनवणं चाललंय. हे बघा, आजचा बेत आहे इडली सांबार. हे बघा, काही इडल्या बनवून घेतलेल्या आहेत, काही बनवणं चालू आहे आणि हे तयार पीठ आहे. हे आम्ही काय करतो, डाळ तांदूळ असतात ना, तर ते भिजत घालून तयार करतो, म्हणजे होममेड इथंच बनवायचं, ते पुरतं पण आणि परवडतं पण, दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागतो. चिंचेचा कोळ तयार केला आहे आणि तो आता सांबारामध्ये घालायचा आहे. हा पुष्पाजी, नाही थांबा ना पाच मिनिट. ते ह्याचा हात त्याला, त्याचा हात त्याला सवय नाही ना, त्याच्यामुळे सारखे हात धुवायची सवय. असा आहे आजचा इडली सांबारचा बेत. हे बघा, पातेलभर सांबार केलंय, कदाचित आणखीन थोडंसं ह्याच्यातलं पाणी टाकावंच लागणार आहे, कारण तेवढं पुरणार नाही. आता पुरेल.
स्टार्ट.
आता काय करू, काही इडली झालेली आहे, काही इडलीच्या कुकरमध्ये आहे, आणखीन थोडीशी बनवावी लागणार आहे. सांबार पातेलभर ठेवलंय, त्याला उकळायला वेळ लागणार आहे, त्याच्यात आपण छान कोथिंबीर टाकणार आहोत. आणि हे सगळं तयार झालं की आपण पुन्हा थोड्या वेळाने भेटणार आहोत. खूप दिवसानंतर तुमच्याशी गप्पा मारता येत आहेत आणि सकाळचा नाश्ता तुम्हाला दाखवता येतोय, नाहीतर मग खूप दिवसामध्ये आपलं काही असं भेटणं झालं नाही, ना स्वयंपाक दाखवला, ना नाश्ता दाखवला, ना आजींशी आजोबांशी गप्पा झाल्या. तर आता आज तर नाश्ता बघूयात आपण. इडली सांबारचा बेत आहे, त्याच्यामुळे आपण थोड्या वेळाने भेटूयात हे सगळं रेडी झालं की.
आता बोलूयात. आज रविवार, रविवार निमित्त आमच्याकडे वेगळे वेगळे बेत असतात. ही सांबारची तयारी. इडली आणि सांबार आजचा रविवारचा बेत आहे. आजी आजोबांना आवडतं आणि त्यांच्या आवडीनिवडी जपायचा प्रयत्न आहे. रोज सकाळी नाश्ता, नाश्त्यानंतर दुपारचं जेवण, बाकीची कामं, असं सगळं चालू असतं.
त्या दोन जुड्या आणल्या, त्यामुळं छान भरपूर कोथिंबीर टाकली. एकदा इकडे दाखव, मस्त सांबार. किती किती एका एकाचे. हा काका देऊन या ना तोपर्यंत.
हा. हो द्या.
कुणाला किती इडल्या पाहिजेत ना, जशा संपतील तशा द्या. ठीक आहे. ताट ताट घ्या एक, प्रीती ताट घे.
चम चम्मच आहे का तिथे?
हां आहे, एकच मिनिट थांबा. थांब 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 थांब.
टेंबे आजीला असंच हातात घेऊन मी नंतर घेतो ना, पहिले यांना.
हां हां ठीक आहे. ए हे दाखव, हे <laughs> थांबा, त्याच्यात सांबार देते.
हा, राहू द्या राहू द्या, नंतर देता घेता येते.
हे काय करा, हे आजीला द्या, ते आजोबांना द्या, या देऊन.
हम्म.
हे बघा, हे असं आजचा बेत आहे.
ते
काका <laughs> देऊन या, हळू हात लावा त्याला.
हां हां ठीक. एक घे ते प्लेट, चम्मच घे त्याच्यात.
हे घे प्रीती, दुसऱ्या कुणाला तरी दे तोपर्यंत. आम्ही काय करतो, वाया जायला नको म्हणून जे जेवढं खातात ना त्या पद्धतीने आम्ही त्यांना देतो. म्हणजे जर पाहिजे असेल तर एका डिशमध्ये इडल्या आणि ह्याच्यामध्ये सांबार, असं ज्यांना जसं हवं तसं आम्ही देतो. आता बाकीच्यांच्या डिश काका आणतायत. हे असे चमचे काय होतं संपून, म्हणजे चमचे कमीच पडतात आम्हाला, कारण एक एक चमचे लहान मुलं असतात ना तसे करतात, कुणी कुठं हरवतं, कुणीतरी कुठेतरी ठेवतं, कुणीतरी लपवून पण ठेवतात चमचे, कुणीतरी सापडू नये म्हणून इकडे तिकडे ठेवतात. लहान मुलांसारखं करतात, काय करणार.
ते सुधा आजींना दोन.
हां ठीक आहे,
हे सुधा आजीची प्लेट आहे ती.
ठीक आहे.
ते द्या आजीला ना.
त्यांना त्यांच्याच प्लेटमध्ये पाहिजे ना.
हां,
वाटी कुठे? ते द्यायची का थोडं सामान?
सर्वांनाच पाहिजे. ते आजीला दिलं का?
द्या, कोण कोण राहिले हे काय देते त्यांना.
सुधा आजीला द्या एक प्लेट.
काय करते एक
हे सुधा आजीची प्लेट आहे. एक चम्मच आहे का तिथं?
हम्म. हे घे. देऊन ये
सुधा आजींना चम्मच दे.
त्याच्यात सांबारच्या त्यांना देते.
काका. आता हा स्पेशल चमचा द्या त्यांना.
बर,
मी हे असंच पाठवून देते. गलत. हे बघा, हे हे बाळ, हे हे बाळ चटणी नाही.
काय गरज? चटणी नाही. द्या.
हे बघा, हे बाळ हे स्वतःच स्वतःच घेऊन आले. ह्याला कुणाकडून नाही पाहिजे, ह्याला स्वतःकडूनच पाहिजे.
चारच द्या.
हे बघा, फक्त चारच द्या. ठीक आहे, चार.
बस बस.
ओके. सांबार ह्याच्यावर होतो का ह्याच्यात देऊ?
हं. त्याच्यात मला लागलं तर मी परत घेऊन जाईन.
बर ठीक आहे. किती देऊ?
वाटी भरून द्या तेवढं. पुरलं तर मग नाही परत यायचं.
हे बघा, हे हे बाळ पुरलं तर परत येणार नाही. कसं पुरलं?
ते हंडीत द्या आता सांबार.
थांब, हातातून पडल.
कोणाकोणाला ते लागते द्या.
हे घे काका, हे द्या त्यांना.